बारामती लोकसभा निवडणूक महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ आम्ही सोलापूरकर विचार मंच पुणे आयोजित सोलापूरवासियांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर, सोलापूरचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या उपस्थितीत पुणे शहर उपाध्यक्ष संजय पाटील, राष्ट्रवादी युवक पुणे शहर निरीक्षक समाधान काळे यांनी या मेळाव्याचं अतिशय नियोजनबद्धतेनं आयोजन केलं होतं. या मेळाव्यात बारामती लोकसभा मतदारसंघातील पुणे येथील खडकवासला विधानसभा क्षेत्रात हजारोंच्या संख्येनं राहत असलेल्या सोलापूर बांधवांशी संवाद साधण्यात आला. सोलापूरवासियांच्या समस्या जाणून घेत येणाऱ्या काळात त्या ताकदीनं सोडवण्यासाठी प्रयत्न करू असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. पुण्यातील सोलापूरकरांचं कोणतंही काम असो ते तात्काळ मार्गी लावेन अशी ग्वाही त्यांनी दिली. मेळाव्याचं प्रास्ताविक समाधान काळे यांनी केलं, तर संजय पाटील यांनी या मेळाव्यामागील उद्देश मांडला. यावेळी राज्याच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी आपले विचार मांडून महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी राष्ट्रवादीचे सोलापुरातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.